Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक ब मधून राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे रवींद्र बाळासाहेब वारुणसे यांच्या पत्नी मंजुताई वारुणसे या नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आल्या आहेत. या विजयानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात शुभेच्छांचा वर्षाव केला. फटाक्यांची आतिषबाजी करत वातावरण जल्लोषमय बनले. याप्रसंगी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने, इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर साहेब तसेच तालुकाध्यक्ष भैरू शेठ मुळाने यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारुणसे कुटुंबियांच्या वतीने विजयी उमेदवार मंजुताई यांचे मनपूर्वक सत्कार व अभिनंदन करण्यात आले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.